हो आपल्या महाराष्ट्रामध्ये मस्सा आणि स्वारगेट सारख्या अनेक घटना घडत आहेत राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था राहिलेली नाही सत्ताधारी सत्तेसाठी हापापलेले दिसत आहेत मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा यापूर्वीच घेणं ही नैतिक जबाबदारी होती परंतु तसं घडलं नाही पोलिसांनी दोषारोप पत्र दाखल केल्यावर राजीनामा घेतला जातो ही केवळ हास्यास्पद गोष्ट आहे त्यामुळे धनंजय मुंडे यांना या खून प्रकरणामध्ये मुख्य आरोपी करण्याची आमची मागणी आहे असं वक्तव्य खासदार प्रणिती शिंदे यांनी केलं आहे खासदार प्रणिती शिंदे यांनी या घटनेवरून राज्य सरकारला खडे बोल सुनावले आणि त्यांच्यावर टीकास्त्र सोडला कोणाच्या सांगण्यावरून हे सगळं प्रकरण घडलंय हे सर्वांना माहीत असलं तरी देखील राजीनामा घेतला जात नव्हता या घटनेमध्ये सरकारची कोणतीच नैतिक जबाबदारी राहिली नाही केवळ राजीनामा घेण्याचं नाटक केलं सहा महिन्यानंतर पुन्हा त्यांना मंत्रिपद दिलं जातं या खून प्रकरणातून सरकारचा आणि मुंडे याचा खरा चेहरा आता लोकांसमोर आलाय असंही त्या म्हणाल्या स्वारगेट आणि मस्साजोग येथील घटनेवरून समजून येतं की राज्यामध्ये आता कायदा आणि सुव्यवस्था राहिली नाही अशी खंत देखील यावेळी खासदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केली बघा हा राजीनामा खूप उशिरा आला एक तर आधीच झाला पाहिजे होता म्हणजे काल एबीपी माझ्याच्या हाती आ, काही फोटोज आणि स्लाइड झाल्या आणि त्याच्यानंतर ही वेळ त्यांच्यावर आली ही अतिशय क्रूर पद्धतीत हत्या करण्यात आली आम्ही सगळे गेलेलो त्या ठिकाणी त्यांची त्यांच्या मुलीचं पूर्ण ऐकलं त्यांच्या पत्नीचं ऐकलं भावाचं ऐकलं आणि खरं तर त्याच वेळेस तो राजीनामा झाला पाहिजे होता पण अतिशय निगरगट्ट अशी हे सरकार आहे आणि जे आपण बघतोय व्हिडिओ काढून कोणातरी दाखवला जातोय तर ते, ते नेमके कोण होते ज्यांना दाखवला गेला तो व्हिडिओ आणि कोणाच्या ऑर्डरनी ते करण्यात आलं मला असं वाटतं राजीनामा जरी दिला अस दिला असेल तर तो राजीनामा एक प्रकारचं नाटक आहे आणि ते आता म्हणतात की वैद्यकीय कारणामुळे म्हणजे ॲक्सेप्ट पण करत नाही आहेत म्हणजे तुम्ही बघा इतकं हे हास्यास्पद असेल ही गोष्ट हो। की ते म्हणतात वैद्यकीय कारणा थोडासा जर कोणाला कॉन्शियन्स असेल तर ते म्हणतील की मी ह्याची जबाबदारी घेतो कारण काही जग जाहीर आहे की कोणी हे करायला लावलं कोणाचे ऑर्डर्स होता तो कोणाचा माणूस होता आणि एवढंच नाही पण ह्यांचं नाव आरोपी म्हणून पण आलं पाहिजे अशी आमची मागणी आहे ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे खास करून या मंत्र्यांवर कारवाई झाली पाहिजे की नेमकं हे कसं झालं आणि कशामुळे झालं हे खोलपर्यंत झा गेलं पाहिजे ह्यांना कोणीही पाठीशी घालण्याची गरज नाही आहे जी आपल्याला दिसून येत आहे आणि म्हणून आरोपी म्हणून त्यांचं नाव आलंच पाहिजे अशी आमची मागणी आहे जबाबदारी नैतिक जबाबदारी घेऊन ती तो राजीनामा झाली झाला पाहिजे होता आणि आरोपी म्हणून त्यांचं नाव येणं हे गरजेचं नक्कीच आरोपी म्हणून त्यांचं नाव आलं पाहिजे आमदार की म्हणजे लोकांसमोर येण्याचं पण आता ह्यांचा चेहरा राहिला नाही आहे आणि राजीनामा देऊन परत सहा महिन्यानंतर ह्यांना परत मंत्रिपद पर मिळण्याची शक्यता आहे कारण का हे सरकार दाखवण्यापुरतीच हे सगळे नाटक करेल आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा काही निष्पन्न झालं नाही म्हणून स्टेटमेंट देईल म्हणून त्यांना आरोपी म्हणून त्यांची त्यांना तेन, नेमलं गेलं पाहिजे आणि स्वारगेटचा विषय असेल हा विषय असेल मसाजोगचा विषय असेल सगळीकडे आपल्याला हे होताना दिसत आहे काय चाललं आहे महाराष्ट्रात म्हणजे कायदा सुव्यवस्था राहिलाच नाही आहे हे फक्त सत्तेसाठी हे हपापलेत आणि जेव्हा महाराष्ट्राचा विषय येतो महाराष्ट्राच्या प्रत्येक व्यक्तीच्या सुरक्षेचा विषय येतो तेव्हा सगळे हात वर करत असतील तर महाराष्ट्र हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात द न्यूज प्लस न्यूज प्लस बरच काही